काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाणे आणि काणकोण, विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी.
सुरेख आवाजात गाणं म्हणू लागले. अरे केवढं सुरेख गळा यायचा, असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही, म्हणून तरी परत ते सोडला, तिथंच बसला. एक थोड्या वेळाने कोकिळच्या बाजूला कावळा येऊन बसला. साठे साहेब, कोकिळच्या बाजूला का कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं त्याने शिकाऱ्यावर. आधी शिकारी हातात बाण तीर, म्हणलं यायला आमच्यावर घाण करता काय नाही, उतरला आणि मारला त्याला. कावळा हुशार, तीर सुटायला ते उडून गेला आणि ते कोकिळला लागलं. कोकिळ धप्प दिशी खाली पडलं. यांनी बघायला गेला, बघितलं अरे कोकुळ. कोकिळ काय म्हणला, अरे बाबा तू आम्हाला जीव वाचवला माझा, मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता, पण तरी तुझे माझ्यावर दया आली, तू तीर मारला नाही. कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं, कावळ्याची संगत करायला नको होतं, मी नाही केलं म्हणून बाण माझ्या अंगात घुसला.
असं एक पक्षांतराचं कारण आहे. तुम्ही अक्कलकोटकर आहात, नावच अक्कलकोट आहे आपल्या तालुक्याचं, म्हणजे अकलेचं कोट आहे. ह्याचा अर्थ काय समजायचे समजून घ्या. एवढंच बोलून माझं दोन शब्द संपतो. धन्यवाद.
रामांना भेटायला, तुम्हाला भेटायला, तुमचं दर्शन घ्यायला निघालो, पण मध्ये नाशिकला विमान होतं, तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहीत नाही अशी परिस्थिती होती. माझ्याबरोबर दादा भुसे होते, परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं. मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही. मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल. मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही. मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बा बाय रोड तुमच्यापर्यंत पोचायचं. पण तोपर्यंत म्हणालो मग बिदर, गुलबर्गा, विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे, आणि गुलबर्गा पण बंद होतं. मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतरलं. त्यामुळे बघा, इच्छाशक्ती लागते. आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम म्हेत्रे सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे. ही इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोहोचू शकलो. तुम्हाला जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहे. खरं म्हणजे सकाळी अकरा पासून आता वाजले दहा, बर जवळपास अकरा तास आपण या ठिकाणी थांबलेला आहात. म्हणून तुम्हाला मी खाली वाकून साष्टांग दंडवत घातला तो यासाठीच घातला.
आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये दररोज लोक येत आहेत, अनेक पक्षाचे लोक येत आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी येत आहे. आणि म्हणून त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. मी म्हेत्रेंना सांगितलं होतं, सिद्धरामांना त्यांच्या नावातच राम आहे, ते आता एवढे दिवस कसे काय लांब राहिले. आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला, मी येणार. मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही, पुन्हा माघारी नाही. मैंने एक बार कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं, आलो. आणि काँग्रेसचे एवढे वर्षाचे नेते, माजी मंत्री यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्या बंधूंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं. खरं म्हणजे अक्कलकोटला आल्यानंतर मनाला समाधान मिळतं, शांती मिळते आणि स्वामी समर्थांच्या कृपा छत्राखालची पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीतला एक अनुयायी शेकडो कार्यकर्त्यांसह, हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा भगवा हातात धरतोय, यासारखा दुसरा आनंदाचा दिवस नाही. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे, मी निघालो, सोबत लोक येत गेले. एक त्याला एक हिंदी शेर आहे, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए, कारवा बनता गया. असा हा कारवा वाढत चाललाय, लोक येत चालले. खरं म्हणजे या ठिकाणी मी एवढंच सांगतो, सिद्धरामजी तुम्ही भिवू नका, तुमच्या पाठीशी स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि जनता देखील तुमच्या पाठीशी उभी आहे. आणि म्हणून सिद्धरामजी एक साधा सुद्धा कार्यकर्ता स्वतःला समजतात ते, परंतु त्यांनी जे काम केलंय त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांचे सात लिंगप्पा मेत्रे वडील, बरोबर आहे, त्यांचं देखील समाज समाज कार्य फार मोठं होतं. आणि म्हणून अतिशय श्रीमंत घराण्यात जन्म होऊन देखील त्यांच्या कधी स्वभावामध्ये श्रीमंतीचा कधी दर्प आला नाही. अगदी गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याला भेटणं, त्याला मदत करणं, कुठलाही अहंकार नाही, गर्व नाही. आणि म्हणूनच अशाच माणसाला भेटायला मला आवडतं, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मी मुख्यमंत्री झालो. आणि अनेक लोक वडिलांच्या नावावर बडाया मारतात, फुशारक्या मारतात, परंतु सिद्धरामजींनी कधी ते काम केलं नाही. सिद्धरामजी जमिनीवर पाय ठेवून चालले, जमिनीवरचा कार्यकर्ता बनले आणि म्हणून कधी त्यांच्या मनाला अहंकाराचा स्पर्श झाला नाही. हा त्यांचा मोठेपणा आहे, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याचा नेता अशी त्यांची, कार्यकर्त्यांचा नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. कार्यकर्त्यांचा खंबीरपणे पाठराखण करण्याचं काम त्यांनी केलं, परंतु त्यांनी हयात घालवली काँग्रेसमध्ये, परंतु काँग्रेसचा हात सोडून त्यांनी या शिवसेनेचा भगवा हाती घेतलेला आहे. मी मगाशी म्हणालो, मी काय कोणावर टीका करणार नाही, परंतु जिथे दिशा नाही, तिथे दशा झाली, तिथे काय सिद्धराम मेहत्रे हे अनुभवी आहेत आणि खऱ्या अर्थाने आज पुन्हा एकदा मी सांगतो, त्यांच्या नावात राम आहे. त्यांना आता कळलेलं आहे की एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता कार्यकर्त्यांच्या मागं उभा राहतो. अडीच वर्षात जे काम केले या राज्यामध्ये त्यांनी पाहिलंय, अनुभवलंय आणि म्हणून जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना हे सिद्धरामजीने ठरवलं आणि आज ते शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहे. आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद त्यांना देतो. सिद्धरामजी, तुम्ही आता शिवसेनेत आलेला आहात. तुम्हाला मी एवढंच सांगतो, आज माझ्यासोबत दादा भुसे आणि संजय राठोड दोघंही होते. तीन वर्षापूर्वी आम्ही देखील जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांशी तडजोड झाली, आणि एक वैचारिक मतभेद झाले, त्यावेळेस सत्ता आम्ही सोडली, सत्तेहून पाय उतार झालो. आम्ही मी मंत्री होतो, माझ्यासोबत आठ मंत्री होते, पन्नास आमदार होते. या तीन वर्षापूर्वी राज्याने एक मोठा संघर्ष पाहिला, एक उठाव पाहिला. एक राज्याने नाही तर देशाने नाही तर जगभरातल्या तेहतीस देशाने याची नोंद घेतली. आम्ही सत्तेसाठी नाही, विचारांसाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही ते पाऊल उचललं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील ते स्वीकारलं. आणि तीन वर्षापूर्वी अडीच वर्षात तुम्ही मी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आपण पाहिलं. सगळे कामं थांबली होती, स्पीड ब्रेकर होता, स्थगिती सरकार होतं, आम्ही ते पुढे नेलं. आज दादा भुसे, संजय राठोड सारखे पन्नास लोक सोबत उभे राहिले. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या माग एवढी मोठी ताकद उभी कधी राहते की ज्याच्यावर विश्वास असतो तेव्हा. आणि ज्यांनी सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, युती धर्म मोडला, त्यांचा टांगा आम्ही पलटी करून टाकला आणि सर्वसामान्य लोकांचं सरकार या राज्यामध्ये आणलं. आणि आपण पाहताय लाडकी बहीण योजना, लेक लाडकी सरकार, शेतकऱ्यांच्या योजना, युवकांच्या योजना माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना एकच सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजना कोणी किती सांगितलं, काही आरोप केले, किती अफवा पसरवल्या, चुकीच्या बातम्या पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. प्रिंटिंग मिस्टेक म्हणून आम्ही आमची जबाबदारी टाळणार नाही. अनेक लोकांनी, सिद्धरामजींना माहित आहे, पूर्वी कुणी कुणी प्रिंटिंग मिस्टेक म्हटलंय आणि म्हणून ते मी काढणार नाही, पण जे शब्द आम्ही दिले ते शब्द एक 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 करून आम्ही पूर्ण करणार. कारण शेवटी महायुतीला तुम्ही प्रचंड विजय मिळवून दिला. आज पाहतोय आपण की खऱ्या अर्थाने आज या देशामध्ये जेव्हा पहलगामला आपल्या निरपराध लोकांना, आपल्या लाडक्या बहिणींच्या समोर, लहान मुलांच्या समोर त्यांच्या कर्त्या कुटुंबातल्या पुरुषाला गोळ्या घालण्याचं पाप पाकिस्तानने केलं पहलगाममध्ये, त्यावेळेस अख्खा देश आपल्या लष्कराच्या मागे उभा राहिला, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या मागे उभा राहिला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मागे उभा राहिला.
आणि पाकिस्तानला जशास तसं उत्तर धडा शिकवण्याचं काम आपल्या लष्कराने केलं, हे देखील आपण पाहिलं. आणि म्हणून पाकिस्तान धडा शिकवला, त्यांना पुन्हा हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही अशा प्रकारचं काम आपल्या लष्कराने केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज खऱ्या अर्थाने आज सिद्धराम म्हेत्रेजींनी सत्तेवर किंबहुना आज इतक्या वर्षाचा पक्ष सोडून शिवसेनेसोबत आले, बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी आमच्या मदतीला आलेले आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक दिवस असा येईल की विरोधकांचे सगळे तंबू रिकामे होतील आणि लोकांकडे पाठ करून स्वार्थाचं राजकारण सुरू केलं की जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम तीच आहे. आज मी डीसीएम आहे, मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाला आपण बांधील आहोत, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की अडीच वर्षाच्या पूर्वी जेव्हा जे सरकार होतं त्यांनी फक्त स्थगिती देण्याचं काम केलं. हे काम याला स्थगिती, हे काम याला स्थगिती. पण आताचं सरकार महायुतीचं सरकार प्रगती सरकार आहे आणि या ठिकाणी समृद्धी आणणारं समृद्ध सरकार, लोकांची समृद्धी, जीवनामध्ये दिवस बदलले पाहिजे. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आज मी अभिमानाने सांगतो की या ठिकाणी केंद्र आणि राज्य एक डबल इंजिनचं सरकार सुरू आहे आणि विकासाला वेग आलेला आहे, गती आली आहे. आज महाराष्ट्र विकासामध्ये पुढे आहे.
आघाडीवर आहे, उद्योगधंदे येत आहे, परकीय गुंतवणूक येते आहे. तुमच्या भागात देखील विकासाला चालना देण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, देवेंद्रजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं सरकार ही विकास यात्रा सुरू आहे. त्यात आता सिद्धरामजींचे दोन हात लागले तर सोलापूर, अक्कलकोट, दुधनीचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी देखील काम केलंय, मंत्री म्हणून काम केलंय आणि त्यांना देखील अनुभव आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा आपल्या शिवसेनेला होईल आणि शिवसेनेच्या ताकदीचा फायदा सिद्धरामजीला देखील होईल, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून एकदा आम्ही ज्याचा हात धरला, ज्याला शब्द दिला की तो शब्द पाळणारे लोक आपण. आणि म्हणूनच वेळ बराच झालाय. मी खऱ्या अर्थाने आपल्याला एवढंच सांगेन, सिद्धरामजी, आपली जी सगळी टीम आलेली आहे, आता आपल्याला काम करायचं आहे. हे महायुतीचं सरकार आपण आणलं, काम केलं, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठांनी सगळ्यांनी भरभरून मतदान केलं आणि लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, नगरपंचायती यामध्ये देखील आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि म्हणून हे आपल्याला ही आपली भूमिका, हे आपल्याला अभियान राबवायचं आहे. आणि म्हणून तुमच्यावर तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्यावर असलेलं प्रेम हे हे इथे आता इथं पाहायला मिळतं. हे तुमच्यावर असलेलं प्रेम आहे, तुमच्यावर असलेलं प्रेम आहे. हे राम लक्ष्मणची जोडी आहे. मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आहे आता, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला वाढवलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडचणी संकटात धावून गेलं पाहिजे, हे आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे राज्य समृद्ध करण्यासाठी आपल्या मागे श्री स्वामी समर्थ आहे. आणि या ठिकाणी मगाशी सिद्धरामजीने जी कामं सांगितलेली आहेत, मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास कामं आपला महायुतीचा अजेंडाच आहे. विकास, विकास आणि विकास.
आणि म्हणून या आपल्या विकासाच्या कामामध्ये हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून मी आज शुभेच्छा देतो. पुन्हा जेव्हा मला बोलवाल तेव्हा वेळेच्या पूर्वी अगोदर या ठिकाणी एकनाथ शिंदे येईल हा शब्द आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.